मधल्या काळात चर्चा सुरू असतात दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची. म्हणजे मधल्या काळात पवारसाहेबांच्या वाढदिवसाला 1-1.5 महिन्यापूर्वी सगळे जाऊन भेटलेत पवारांना. त्यानंतर पुन्हा एकदा नव्याने चर्चांना सुरुवात झाली. बारामतीतनं काही घरच्याच लोकांनी म्हटलं की आले एकत्र तर उत्तमच आहे. तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे?
गंमत अशी झाली आहे ना की राजकीय संवादच संपत चाललाय का असं वाटायला लागतं.
हां,
कारण होतं असं की एका पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला भेटला जरी, म्हणजे आता ऐका, माननीय अजितदादा पवार साहेबांना भेटायला आले, वाढदिवसाच्या दिवशी अभिष्टचिंतन करायला आले, लगेच जी चर्चा सुरू होते ना, या चर्चेनंतर असं होतं की उद्या आता मला काम घेऊन जरी अजित पवारांकडे जायचं असेल, आमच्या पुण्याचे पालकमंत्री आहेत, तरी लगेच ब्रेकिंग न्यूज चालेल का याचा विचार करावा लागतो की Amol Kolhe चाललेत की काय.
हे कमाल आहे. बघा, इतर कॉन्टेक्स्टमध्ये वेगळं, ह्या कॉन्टेक्स्ट कम्प्लिटली वेगळा आहे. हां, जाणार असाल तर सांगून जा. <laughs> म्हटलं जाताना सांगून जा तुम्ही.
अरे पण हीच तर गंमत झाली आहे. म्हणजे परवाही जयंत पाटील साहेब हे बावनकुळे साहेबांना त्यांच्या मतदारसंघातल्या एका विषयाविषयी भेटले, पण यांनी लगेच चर्चा सुरू होते. आणि ही चर्चा जेव्हा सुरू होते ना तेव्हा एक हा पुन्हा जसं आपण सिनेमाचा प्रपगंडा म्हणालो त्या पद्धतीने एक प्रपगंडा नॅरेटिव्ह चालवण्याचा हा प्रयत्न नाही ना, ही शंका येते.
पण मग नेते बोलताना बघा, आता तुम्ही जयंत पाटलांचा विषय काढला.
कारण
जयंत पाटील परवा म्हणतात की महाविकास आघाडी फार दिवस अशी राहू शकेल असं त्यांना वाटत नाही. ते अशा अशाचं विधान करतात. चर्चा म्हणजे बिना आग के धुवा तो नहीं निकलता है ना.
नाही नाही नाही, ऐसा नाही होता. दो स्टेटमेंट बहुत अलग है. म्हणजे महाविकास आघाडीच्या संदर्भात जयंत पाटील साहेबांनी केलेलं स्टेटमेंट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्या पर्स्पेक्टिव्हनी केलेलं स्टेटमेंट, आणि लगेच म्हणून हे असं होतं का, तर असं होत नाही.
बरं.